Sindhudurg जिल्ह्याला गड व किल्ल्यांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा असून ऐतिहासिक वारशाचं महत्त्व अबाधित राहण्यासाठी ओटवणेसारख्या ग्रामीण भागात सतीदेवी कला क्रीडा मंडळ आणि संकल्प सेवा संघ यांनी आयोजित केलेल्या गड व किल्ले बनवण्याच्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक सिंधुदुर्ग किल्ला, जय शिवराय ग्रुप मांडव फातरवाडी, द्वितीय क्रमांक जंजिरा, सार्थक संघ गावठणवाडी, तृतीय क्रमांक प्रतापगड, जय बजरंग बली ग्रुप करमाळ गाडूवाडी यांनी पटकावला. तसेच जंजिरा किल्ला, शिवस्वराज्य ग्रुप भटवाडी, लोहगड मावळे शिवरायांचे ग्रुप मांडव फातरवाडी, जंजिरा किल्ला शिवप्रेमी ग्रुप वरची मांडव फातरवाडी, विशाळगड किल्ला हर हर शंभो ग्रुप करमाळ गाळूवाडी यांनी साकारलेले गड किल्लेही लक्षवेधी ठरले. स्पर्धेच्या पारितोषिक वितरणात स्पर्धेतील विजेत्या व सहभागी झालेल्या स्पर्धकांना स्पर्धा सहभाग प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेसाठी सौ रसिका पनासे, मनोहर मापसेकर, राजेंद्र देसाई यांनी स्पर्धा पुरस्कृत केली होती.
धन्यवाद आपल्या सतीदेवी क्रीडा क्रीडा मंडळ आणि संकल्प सेवा संघाचे, कारण एवढे स्पर्धा बघतो, एवढ्या गडकिल्ले स्पर्धा आम्ही जाऊन परीक्षण करतो. आता सुद्धा पुढे परीक्षणा चालू आहेत आमची, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी. पण जे नियोजन आम्हाला सतीदेवी क्रीडा क्रीडा मंडळाकडे जे भेटलं ते मला जिल्ह्यात कुठेही भेटलं नाही. कारण ह्याचं म्हणजे हे कशाला माहिती आहे, कारण कौतुकाची थाप ही झालीच पाहिजे. स्पर्धा आम्ही खूप बघितल्या, परीक्षणही खूप केलं, एकापेक्षा एक किल्ले देखील बघितले, पण मॅनेजमेंट हा एक भाग असतो. कारण हे आता पडद्यावर चाललंय, पडद्यामागचे कलाकार देखील तुमच्या मंडळाचे खूप कोणतरी असतील. कालपासनं प्रथमेश सर नाव घेत आहेत एकाचं, ते सुतार म्हणून कोणाचं तरी, त्यांचे देखील लॉट ऑफ हॅट्स ऑफ. कारण आम्ही जेव्हा पहिला किल्ला बघायला गेलो त्या ठिकाणी प्रत्येकजण लोगो लावून होता. मला कळेना की म्हणजे एक हे दुर्ग म्हणजे दुर्ग प्रतिष्ठान काम करते की वैयक्तिक. नंतर प्रथमेशशी बोलल्यानंतर समजलं की सगळं हे मॅनेजमेंट त्यांनी करून दिलं आहे. की म्हणजे इव्हन प्रत्येक किल्ल्याचं फ्लॅगिंग असेल, काय असेल, म्हणजे त्यांच्या मंडळाकडनं जे मॅनेजमेंट झालंय ते. म्हणजे एवढं सांगायचं तात्पर्य एवढंच की जे मॅनेजमेंट आहे ते अप्रतिम, त्याला कुठेही तोड नाही. आता नावं घेत नाही, काही काही तालुक्यात म्हणजे एवढी मोठ्या स्पर्धा बघतात, बक्षिसाच्या रकमा मोठ्या बसतात, शेवटपर्यंत आम्हाला देखील माहिती नसतं की आम्ही एनव्हलपमध्ये नाव दिलं तर त्यालाच बक्षीस गेलं आहे किंवा नाही. पण या ठिकाणी बघितलं तर मॅनेजमेंट उत्तम.
या स्पर्धेचे परीक्षक दुर्ग मावळा प्रतिष्ठान कोकण विभाग अध्यक्ष गणेश नाईक, कार्याध्यक्ष समील नाईक यांनी केलं. समील नाईक यांनी किल्ला कसा बनवावा याबाबत चित्रफितीच्या माध्यमातून बहुमोल असं मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन प्रथमेश पनासे यांनी तर आभार प्रथमेश सावंत यांनी मानले. दीपक गावकर, ओटवणे.